न्यू राजहंस नवरात्र महोत्सव मित्रमंडळ व विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने सामूहिक महाआरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. 1151 दिव्यांनी दीपोत्सव 108 रामभक्तांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी कारसेवक श्याम महाराज जोशी, सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास गोरंटला, बजरंग दल गोरक्षा प्रमुख अविनाश कैयावाले, राजेश निंबाळकर, राजू मनसावाले, देवीदास सत्तारवाले, कृष्णा देशपांडे, दामोदर कुलकर्णी, विकास कुलकर्णी, नागेश महामुनी, मनीष वडाडे, अरुण परदेशी, दिगंबर बडोरवाले, सुशील लंगडेवाले, सुरेश चलवादे, विजय यामजले, अक्षय पुकाळे, नागेश चव्हाण व बजरंग दलाचे इतर मान्यवर उपस्थित होते.
उभारलेल्या प्रत्येक तरुणांना एक विनंती आहे, श्रीरामाची जी घोषणा आहे एवढ्या जोरामध्ये आवाज यायचा आहे की तो आवाज अयोध्येपर्यंत प्रभू श्रीरामचंद्रांना पोहोचला पाहिजे. सियावर प्रभू रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, हिंदू धर्म की, वंदे जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.